हे बघा निकारा पण झालं, निकारा चांगला ठेवलाय आपण आता. आजी जवळपास तरी पण किती टाइम लागतो शिजायला?
अजून पाच तास लागत.
<laughs> आजी लय जोक मारते आज. मस्त शिजला एकदम, मसाला वगैरे ना चांगला मिक्स झाला होता.
तर तिकडे तिकडे जाऊया.
हा नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला एक भारी गोष्ट पाहायला भेटणार आहे, ते म्हणजे मोटला. आता मोटला आहे ना तो वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. मोटला म्हणजे एक प्रकारचा चुलीवर भाजलेली मच्छी असते. आता ही मच्छी कोणती पण असते, जसं की जवळा आहे, त्याच्यानंतर कोळंबी आहे, बांगडा आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जेवढ्या पण मच्छी असतात त्यांचा मोटला बनवला जातो. बट आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे की जवळ्याचा मोटला कशा प्रकारे बनवला जातो. म्हणजे एक प्रकारे तुम्ही बोलू शकता चुलीवर भाजलेला जवळा केळीच्या पानात, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि खास आपल्याला आजी बनवून दाखवणार आहे, कारण आजीनं अगोदरपासून खूप मोटले बनवायची. तर मंडळी आता आपण आपल्या मंगिलदारी आलोय. आम्ही काय पण बनवतो ना, असा चिकनचा म्हणा किंवा मोटला म्हणा, ते आम्ही आमच्या मंगिलदारीच बनवतो. आता बघताय आजीने चूल पेटवायला चालू केलंय. हे बघा, पहिले इकडे इकडे आपण ना सुकी फाटी घेतलेली, ती आजी अगोदर खाली टाकलीस ना पेटायला.
हा पेटायला मग वरून मोठा टाकायचा.
हा वरून मोटला टाकायचा. आणि जाडी फाटी घेतली निकार व्हायला ना आजी.
हो निकाल व्हावं ना म्हणून.
हम्म जेवढं चांगलं निकार होतील ना तेवढं चांगलं आपल्या मोटल्याला धग लागेल. मोटला करायला बघा आपण हा खजवाल घेतलेला आहे. आपल्या जी मावशी आहे ती मच्छीवाली मावशी, तिच्याकडून हा खजवाल आणलेला आहे. आणि इकडे केळीच्या पानात आपण खास मोटला बनवणार आहे. ते केळीचं पानसुद्धा मगाशीच घेऊन आलो होतो. आणि इकडे बघा मोटला बनवण्यासाठी आपल्याला इकडे हळद लागणार आहे, त्याच्यानंतरला मसाला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर एवढी सामग्री लागणार आहे, जास्त काय आपल्याला सामग्री लागत नाही, नॉर्मलशी अशी एवढ्या गोष्टी लागतात. आजी जरा ना सुकी फाटी जमा करते आजी निकार होण्यासाठी ना, आणि पेट पण लवकर घेतात ना आजी सुकी फाटी.
हा निकाल व्हावं ना मग लवकर पेटतात.
हो आजीने टाकलाय आता फाटी सर्व टाकते ही सुकी फाटी. ह्या फाट्याने कशी आग लवकर पकडतं आणि निकारा फटफट होतात.
हा पटकन होत
म्हणजे हम्म जास्त टाइम आपल्याला वेट नाही करायला लागेल. बोलू जास्त पातळी नको, धुकटल
दुखतं निकाल होत राहिले.
थोडं टाक. हम्म ते हे सर्व आता पान थोडंसं हलकंसं आजी कट करायला लागेल ना.
हा हातनं कट कर.
आम्ही मोठाच पान आणलाय, मध्ये मध्ये कसं कसं ना कधी कधी पान फाटतो बरा, बोला मोठाच पान घेऊन येतो मी, पकडतो का म्हणजे कसं फाटला बिटला तर परत आपण टाकू शकतो.
हो
आणि याची आता रस्सी पण बनवायला लागेल ना.
हो त्यातलाच काढायचं.
ह्याचा वरचा देठ पूर्ण काढायचं, एक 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 हळूहळू लेअर काढायची आणि त्याची रस्सी बनवायची असतं.
हां ते बनवायचं
ह्याची केळीच्या पानाची आपल्या देठाची रस्सी बनवायला ती पेट नाही घेत लवकर ना, आणि तो केळीचा पान जो आपण गुंडळलेला असतो तो सुटत नाही.
नाही घेत. हां हां सुटत नाही.
आता आजी सर्व बघते केळीच्या पानात टाकून घेते.
इकडे ना आपल्याकडे सगळी मंडळी आलेली आहे. आकू आहे मदतीला, गोलू आहे आणि तनू पण आलेली आहे. सर्व आपली गँग आहे आपल्या घरातली. आजीने तर सगळ्यांना आजी पाणी काढून घेतेस ना पूर्ण, पाणी अजिबात टाकायचंच नाही, खजवालाचं पण पाणी दिसलं नाही पाहिजे अजिबात.
हम्म. नाही. हम्म.
म्हणजे कसं शेक बराबर भेटतं त्या खजवाल्याला.
हम्म.
आता आजीने मसाला टाकलेला आहे आतमध्ये, तो मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला मस्त की. आणि इकडे मीठ पण सर्व सामग्री ना आपण घेऊनच आलो होतो, जास्त नाही, फक्त तीन सामग्रीची तुम्हाला गरज लागणार आहे. मीठ, आपला मसाला आणि हळद. बघा आजी किती एक चम्मच टाकलास ना, अर्धा चम्मच जवळपास टाकलाय आपण हळद.
हम्म. हो.
आणि हा मसाला पण आपण दोन चम्मच टाकलाय जवळपास. हे बघा असे तो देठ असतो तो देठ पूर्ण काढून घेतलाय, त्याचे पण चार भाग आपण केलेत, एक दोन तीन चार, म्हणजे कशी रस्सी मोठी होईल आपल्याला. हा तसा मोठाच केळीचा पाना मी घेऊन आलो होता, त्याच्यामुळे बघा देठ बघा केवढा आहे. मला वाटतं दोन देठ बांधल्याच्या नंतरला पूर्ण ती रस्सी प्रॉपर बनेल, जास्त न गरज नाही लागणार आहे आपल्याला. आजीने चांगला मस्त मिक्स केला आहे. आणि आजी कशाबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकतो ना, भाकरी चपाती.
हा, भाकरी बरोबर हो, चपाती भाकरी घे आणि खा.
हम्म हम्म एकदम जबरदस्त.
हं.
अशा प्रकारे चुलीवर ना गावच्या साईडला मोटला म्हणजेच जवळा आपला, हा जवळा चुलीवर अशा प्रकारे भाजला जातो.
जवळ आहे तो. हं. हं. हा.
मोटला म्हणजे एक प्रकारचा तुम्ही चुलीवर भाजलेला जवळा.
उबन उबन चांगला होतो निकाऱ्यावर.
हम्म हम्म असं दुमडायचं आहे. बघा आजी कशा प्रकारे करते. आजीला जवळपास किती वर्ष झाले, आजी लहानपणापासून खाल्ला असेल ना मग?
हो, लहानपणी ना.
लहान आजी होती तेव्हापासून जवळपास मोटला बनवत आहे. आजीला जवळपास लय वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आजी. झाला ना, एकच लागेल ना, एकच होल आपला, मोठा होता जरा.
हो.
हा कसा मोठा आहे, नाही तर गाठ बांधायला लागते आपल्याला. हा मोठा आपण पान आणलेला ना, त्याच्यामुळे बघा देठ बघा केवढा मोठा आहे, त्याच्यामुळे एकच देठ आपण काढून घेतला आहे. तर आई पण आले बघायला.
मस्त आता मोटला बांधतो आम्ही.
हम्म म्हटलं बांधलाय आजी.
असा ना पहिले आम्ही ना सुकट बिकटांना जायचे ना वेशवीला, तेव्हा ना असं मोठलं रानातल्या रानात जवला घेऊन यायची ना, रानात ना मसाला मीठ टाकायची ना, रानात चूल पेटवायची आणि असा जवला करून पानामध्येच खायची शिजवून.
हम्म हम्म हा बघताय आता हा जो आहे तो कुंभ्याचा पान आहे, ह्या पाण्यात पण बनवू शकता तुम्ही. आजी ना आता लपेटते आतमध्ये पण बांधून घेते याच्यामध्ये. पूर्ण वरती केळीचा पान आहे आणि त्याच्यावरती आम्ही हा कुंभ्याचा पान अजून एक बांधतो.
जोडला हो.
हम्म चला आधी दाखव बघू. हा बघा मोटला अशा प्रकारे आपला रेडी झालेला आहे. केळीचा पान आणि कुंभ्याचा पाना पानामध्ये आपण गुंफटलाय चांगला.
पटलेला हो.
ला रेडी झाला.
कोणी म्हातारी आहे?
ही म्हातारी हा
आणि हे बघा निकारा पण झालं, निकारा चांगला ठेवलाय आपण आता. आजी जवळपास तरी पण किती टाइम लागतो हो शिजायला?
अजून पाच तास लागत.
<laughs> आजी लय जोक मारते आज. किती टाइम लागेल आजी अंदाजे?
पन्नास एक नाही, पंधरा मिनिटं, दहा मिनिट, दहा दहा मिनिटात होत.
पंधरा मिनिटं? त्याच्या आ दहा मिनिटात?
हो, निकाल चांगला ना.
पाच तास.
हम्म त्याच्यामुळे बरोबर दहा मिनिटं काय पाच मिनिटात पण जर निकारा चांगला हम्म निकारा चांगला असलं की.
पाच मिनिटात होणार.
तर आता फक्त एक साईड आपली शिजलंय, आता आजी उलटा करते त्याला, म्हणजे कसं दोन्ही साईडून धग बराबर लागेल त्याला.
हा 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 जबरदस्त झाला.
हम्म झालं झालं झालं. आज बघ कसला मस्त येत आहे,
मग खातो काय.
जबरदस्त.
हं.
गेल्या टायमाला एवढी भारी टेस्ट लागली होती ना.
मग आता ना शेकला ना की मग काढून त्या ताटलीत का.
हम्म
हा हा
हम्म ताटलीत काढू. बरं बघू ते मोटला पूर्ण शिजला आहे, आता मी बाहेर काढतोय. बघताय आकू ताटलीत घे डायरेक्ट. आणि भाई पण आलाय, बघताय भाई आहे, आर्यन आहे.
आता शिजलाय पूर्ण.
शिजलाय ना आकू, काढ बाहेर बघू.
डिश घाण होईल.
नाही नाही तू काढ डिश घाण तू. आता मस्त शिजला एकदम, मसाला वगैरे ना चांगला मिक्स झाला होता.
तर तिकडे तिकडे जाऊया.
हा आणि सोबत चपात्या मगाशीच दाखवले, चपात्या आणलेत आपण खायला.
ठीक आहे, पकड.
चपाती किंवा भाकरी दोन्ही बरोबर खाऊ शकता. आता टेस्ट करूया.
हा बघा.
उघडतोय अगं, उघडून बघू, उघडून बघ जरा.
मग इकडे घेऊन या.
हम्म उघडून बघा आता कसा झाला आतमध्ये.
स्पॉट इकडे जाऊ दे.
हा जबरदस्त मस्त स्मेल येते आतमध्ये, जबरदस्त शेक चांगला लागला अकू.
हा.
हा बघा ना, चम्मच घेऊन यायला लागेल एक.
वाकडी.
आता फक्त आर्यननी पण भाकरी घेऊन आलाय. आर्यन दाखव आर्यन, हे तांदळाच्या भाकरी बरोबर मस्त लागतं. आता तांदळाच्या भाकरी दुपारी संपलेल्या म्हणून चपात्या शिल्लक होत्या, तर आर्यन तांदळाच्या भाकरीची पण सोय केली आहे.
अरे ये बाजा.
आजी आली आहे खास, आजीने आपल्यासाठी आज बनवून दाखवलंय कशा प्रकारे मोटला बनवला जातो तो. आजी ती बाय पण आता भेटलेली, ती पण बोलत होता आम्ही एसवी ला खायची.
कधी बाय
<laughs> तनू पण आले आणि गोलू पण आहे.
हे तेव्हा कुठे प्रेक्षक बघ,
<laughs> पप्पा तिकडून बघत होत.
प्रेक्षक बघ कुठं बघ.
तर आज आता टेस्ट करूया. हा बघ मस्त शेक लागला याची.
या या
हा बघा अगोदर जरा चमचा नाही कर.
उद्या कुठं तिकडे
आय
आजी शेक भारी लागलाय, अगं मस्त शिजलाय.
खाऊन बघ
हम्म
चालला तुम्ही असं धुनायचा ना बघ.
हम्म
घे
हे हे बघ,
जबरदस्त,
आपण घे का
हा तिकट
जास्त खाव.
ती नाही खात, ती नाही खात.
एक नंबर झालाय.
सगळं का झाला त्या भाकरी
तांदळाच्या भाकरीत ना जबरदस्त लागतो चपातीपेक्षा.
दिसून भाकरीला आणि ते भाकरी नसेल ना अजून.
नॉर्मल आपण टोपाच बनवतो ना त्याच्यापेक्षा भाजलेला जो असतो ना त्याची चव मस्त लागते.
कंबाने कट कैरी.
आणि इकडे आता सगळी खात आहेत बघताय, भाई आहे, आकाश आहे, आर्यन, तनू आणि गोलू पण आहे इकडं.
मग उंड्याना कळी टाकू. उंड्या आला ना, उंड्याना कळी टाक. एवढा मोठा करू खातात चांगली.
हे बघा गोलू कसं झालंय, मस्त ना?
दादा दादा नाही आहेत.
ते तिकडे आहेत आतमध्ये घरी आहेत.
खूप छान झालं.
कसं झालंय तनू?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
ए बाया, ए बाया, इकडे ये.
हम्म, जबरदस्त.
तो नको, तो नको.
असा मंडळी ना गावची मजा असते. गावला ना अशा गोष्टी मुंबईला खायला नाही भेटत. ताई पण आहे ते खायला.
मी काय सांगतो, माताची काय प्रॉब्लेम आहे नाही खायला.
ताई बघ टेस्ट करून बघ, जबरदस्त झालाय. आज आमचा स्पॉट चेंज केलाय आम्ही.
लय भारी ना.
छान लागतं यार, फर्स्ट टाइम खाल्लं.
हम्म,
हम्म.
मस्त आई, छान बनवलं.
हम्म.
आजीने खास बनवलेलं आहे, क्रेडिट आजीला.
मस्त मस्त वाटतं ना, करपलेला थोडा तर
हम्म.
हम्म, जरा अर्धा करपलाय पण मस्त टेस्ट येते करपल्याची.
टेस्ट लागते.
पुढे बघ, पुढे परत जा. पुढे जा.
आता हा थोडासा राहिलाय तो नंतर खा, अजून टेन्शन घेऊ नका.
मग उंड्यानं एवढा मोठा घाल.
तर मंडळी आज तुम्हाला पाहायला भेटला की केळीच्या पानात कशा प्रकारे जवळा भाजला जातो, म्हणजे एक प्रकारचा मोटला असतो. अं, मोटला गावच्या ठिकाणी बोलला जातो त्याला. अं, कोणती पण मच्छी केळीच्या पानात भाजतात किंवा बोंडीच्या पानात पण खास करून भाजतात, तर त्याला मोटला बोलला जातं. आणि कशी वाटली आजची व्हिडिओ ती नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.